आपण कशाला आत्महत्या करायची? आपण आत्महत्या करणार नाही. त्यांना ऑर्डर देणं बंधनकारक. दहा तारखेच्या निवड समितीच्या मीटिंगमध्ये काय होतं, आपण दोन दिवस अजून वाट बघू. नऊ दहा तारखेला जे काय करायचे ते करू. ये बाबा, चल. ये. एक मिनिट हा. एक मिनिट.
वत्सलाबाई लक्ष्मण बागुल या महापालिकेत सफाई कर्मचारी होत्या. दोन हजार अठराला त्या वयोमानाप्रमाणे सेवानिवृत्त झाल्या. अ, सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना लाडपांगे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने नियुक्त्या देण्यात आल्या, परंतु श्रीमती वत्सलाबाई लक्ष्मण बागुल यांच्या पाल्याला नियुक्ती देण्यात आली नव्हती. त्या अनुषंगाने श्रीमती लक्ष्मीबाई सॉरी वत्सलाबाई बागुल आणि श्री रवींद्र बागुल त्यांचे पाल्य हे मागील चार दिवसापासून महानगरपालिकेच्या प्रशासकाच्या तथा आयुक्ताच्या विरोधात उपोषणाला बसले होते. आज सामान्य प्रशासन विभागाचे उपायुक्त अ, तसेच अ, म- महापालिकेतले इतर अधिकारी यांनी दिनांक सहा दहा रोजी अ, हा विषय निवड समितीच्या बैठकीमध्ये ठेवून अ, मार्गी लावू असं आश्वासन दिलं, म्हणून आज रोजी हे उपोषण आम्ही सोडत आहोत.
ते जे तुम्ही याला लेटर दिलं ते तू इच्छा समाधानी आहेत का?
हो, समाधान आहे, कारण आयुक्त साहेबांचा आहे आणि निवड समितीमध्ये अ, अ, ती प्रक्रिया त्यांना करावंच लागेल.
कारण हे मॅटर जे आहे दोन हजार सतरा रखडलेलं आहे.
हो ना, हो ना, हो ना. नाही नाही आज रोजी कसं आहे, आज रोजी ही पहिली आपली होती. आतापर्यंत आयुक्तांना याच्यामध्ये अ, गंभीर अ, दखल घ्यायला पाहिजे होती, परंतु या मायमाऊलीला आणि या- यांना प्रत्येक वेळेला अपमानित अ, महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं होतं. म्हणूनच आपण याच्यामध्ये पक्षाच्या बॅनर खाली हे उपोषण लावलंय आणि जर दहा तारखेपर्यंत ऑर्डर नाही दिली तर महानगरपालिकेला रिपब्लिकन पक्ष काय आहे ते कळेल आणि रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते काय आहेत ते पण कळेल.